शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथे येत्या 4 डिसेंबर पासून चेतक महोत्सव भरवला जाणार आहे. श्री दत्त जयंतीनिमित्त ही यात्रा दरवर्षी भरते. येथील यात्रा ही पारंपरिक आणि ऐतिहासिक यात्रा ठरते, कारण तिला तब्बल 350 वर्षांचा इतिहास आहे. सारंगखेडाची यात्रा ही घोडे बाजारासाठी संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध आहे. छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप यासारख्या युगपुरुषांनी देखील या यात्रेमधून घोडे खरेदी केल्याचा इतिहास या यात्रेचा आहे. यावर्षी अरब राष्ट्रांच्या पार्श्वभूमीवर अश्वांच्या विविध स्पर्धा देखील भरवल्या जाणार आहेत. सारंगखेडा यात्रा भरवला जाणारा चेतक फेस्टिवल यामध्ये यंदा अश्वांच्या विविध स्पर्धा भरवल्या जाणार आहेत. यावर्षी चेतक फेस्टिवलमध्ये घोड्यांचा राज्यस्तरीय स्पर्धा देखील होणार आहेत. तसेच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धकांना संधी देखील देण्यात येईल. यंदा घोड्यांच्या स्पर्धेमध्ये पोल बेंडिंग, अश्व नृत्य स्पर्धा, अश्व रेस स्पर्धा, अश्व क्रीडा स्पर्धा यासह विविध प्रजातीमधील अश्वांची सौंदर्य अशा विविध स्पर्धा रंगणार आहेत. तसेच सारंगखेडा यात्रेमध्ये प्रसिद्ध असलेले अश्व देखील मोठ्या प्रमाणामध्ये दाखल झाले आहेत. 1000पेक्षा अधिक अश्व येथे दाखल झाले. घोडे बाजारामध्ये भारतातील विविध कानाकोपऱ्यातून घोडे खरेदी विक्रीसाठी दाखल होतात. प्रामुख्यानं गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, कर्नाटक, केरळ आणि राजस्थान तसेच महाराष्ट्रासह अनेक राज्यातील घोडे सारंगखेडा येथील यात्रेमध्ये आणले जातात. तब्बल 50,000पासून कोट्यवधी रुपये किंमत असलेल्या घोड्यांची येथे खरेदी विक्री होते. दरवर्षी 3 कोटींहून अधिक रुपयांची उलाढाल या यात्रेमध्ये होत असते. यावर्षी हा विक्रम मोडणार याची उत्सुकता अश्वप्रेमींमध्ये लागली आहे. यात्रेच्या नियोजनाला संपूर्ण तयारी देखील झाली आहे. यात्रा 4 डिसेंबर पासून 21 डिसेंबर पर्यंत चालणार असून सारंगखेडाची यात्रा आणि चेतक फेस्टिवल हे अश्व शौकीनांसाठी मेजवानीच ठरेल.
दरवर्षीप्रमाणे दत्त जयंतीच्या दिवशी सारंगखेडाची ही यात्रा, सारंगखेडाचा अश्व बाजार, सारंगखेडाचा चेतक फेस्टिवल सुरू होत आहे. 4 पासून तर 21 डिसेंबरपर्यंतचा हा चेतक फेस्टिवल असणार आहे. आणि यावर्षी आम्ही वेगवेगळं नवीन केलेलं आहे. यावर्षी घोड्यांच्या ज्या स्पर्धा होणार आहेत, आपल्या इथल्या बाजूला बघितलं तर 300 बाय 300 फुटाचा आपण मोठा मंडप टाकला आहे. घोड्यांच्या स्पर्धा या सावलीमध्ये होतील आणि याच्यामध्ये आम्ही एक VIP setting केली, जी आखाती देशांमध्ये, अरब कंट्रीजमध्ये ज्या प्रकारची सिटिंग होते त्या प्रकारचा एक पार्ट या वर्षापासून आम्ही सुरुवात करतो आहोत. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे नाविन्यपूर्ण आपण देशासमोर काहीतरी केलं पाहिजे. सारंगखेडाचा हा चेतक फेस्टिवल नेहमीच पूर्ण भारतवर्षासमोर काहीतरी नवीन ठेवतो आणि त्याचं फॉलो मग त्याचं अनुकरण सर्व देशामध्ये होत असतं. तसं या वर्षी सावलीमध्ये एकाच 300 फुटाच्या पॅन्डॉलमध्ये घोड्यांच्या सर्व अश्वस्पर्धा आम्ही इथं घेणार आहोत. अश्वस्पर्धामध्ये घोड्यांच्या अश्वनृत्य स्पर्धा असणार आहे, घोड्यांची रेवालची चालची रेस असणार आहे. रेवाल म्हणजे एका चालबद्ध पद्धतीने घोड्यांची रेस असते ती असेल. आणि मग घोड्यांच्या सौंदर्य स्पर्धा, ज्याला आपण हॉर्स शो म्हणतो, त्याच्यामध्ये नुकरा म्हणजे जे पांढरे शुभ्र घोडे आहेत त्यांची स्पर्धा असणार आहे. त्याच्यामध्ये मारवाडी प्रजातीचे सुद्धा हॉर्स शो सौंदर्य स्पर्धा असणार आहे.